जय जय रामकृष्ण हरी. चातुर्मास श्रवण व्रताचा आठवा रविवार, भाद्रपद शुद्ध प्रतिपदा. आज श्रवण करणार आहोत अध्याय दुसरा, सांख्ययोगातील 63वा श्लोक. तत्पूर्वी मंत्रगीतेची निर्मिती तुकारामांनी कोणत्या पद्धतीने केली ते बघूया. कोणताही ग्रंथलेखन करतानाची बैठक व्यवस्था व गुरुंना आवाहन ही माहिती स्वतःपुरती त्यांनी ठेवलीच नाही, तर सर्वांपर्यंत पोचावी ही इच्छा त्यांची मंत्रगीतेतूनच प्रकट होती. स्थापुनिया शुद्ध देशीय प्रसिद्ध प्रयाग अंबुत संत ग्राम. स्थापुनिया शुद्ध देशीय प्रसिद्ध प्रयाग अंबुद संत ग्राम. स्थिर हे आपुले आसन जेणे केले बहु उचलले ऐसे नको. स्थिर हे आपुले आसन जेणे केले बहु उचलले ऐसे नको. नीच तरी भूमी क्षेप लागे उर्मी, नीच तरी भूमी दोष लागे उर्मी, कृशमुग चर्मी पटदिव्य. तेथे सुमुहूर्ती बैसावी निरुते आठवी गुरुते तुका म्हणे. तुकोबांनी स्वतः पांडुरंग विठोबाचे दास असा उल्लेख अनेक ठिकाणी मंत्रगीतेत व गाथेतील अभंगात आलाय. काय वाऊगी घसघस आम्ही विठोबाचे दास, म्हणजे तुकारामांच्या काळात उपास्य दैवतापुढे दास हे पद जोडून स्वतःची ओळख करून देण्याची पद्धत होती. दास्यत्व पत्करण्याचे संस्कार वंश परंपरेने माझ्यावर झालेत असे तुकाराम म्हणतात. पुढे म्हणतात, माझ्या वडिलांची मिरासी देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा वंश परंपरा दास मी अंकितो. आणि तसंच मंत्रगीतेतही म्हणतात की तुका तुमचा विनवी दास त्याची आस पुरवावी. तुकोबांनी समाजाचा विरोध व मनाशी संवाद साधून ग्रंथनिर्मिती केली. हा सर्वांपर्यंत पोचणार कसा? परकीयांच्या राज्यात आता ती त्यांना चिंता खूपच त्रासली होती म्हणजे त्यांनी, कारण परकीयांच्या राज्यात सगळा समाज सैरभैर झालेला होता. पण ह्यात सुद्धा समाजाचा एक घटक किंवा काही भक्त म्हणा तुकारामांच्या नित्य कीर्तनाला येणारे होते. मंत्रगीतेतील अभंगावर कीर्तन करून जनजागरण करण्याचा उद्देश हा तुकारामांचा, आणि सगळ्यांना यावं ही त्यांची अपेक्षा. आणि त्यासाठी कीर्तनासाठी मंत्रगीतेतल्या अभंग हाच त्यांच्या कीर्तनात असायचा. आता मंत्रगीतेतनंच ते विनंती करतात येणाऱ्यांना, सज्जन म्हणतात, संत म्हणतात, श्रोते म्हणतात. म्हणून ते म्हणतात, सगळे सज्जन संत श्रोत्यांना विनंती करतात की तुका विनवी वारंवार माझ्या मनी हर्ष फार.
तुका विनवी वारंवार माझ्या मनी हर्षभार संतीन करावा अव्हेर प्राकृत भाषा म्हणून. म्हणजे संत म्हणजे आत्ताचे मंबाजीसारखे नव्हेत, तर जे विचाराने आचाराने सज्जन ते संत. म्हणजे सज्जनपणा हा त्या काळात थोडासा जरी असला तरी तो महत्त्वाचा होता, कारण भरकटलेल्या समाजाची अवस्था होती ती. आता कुठलंही वाक्यज्ञात कशाचे अस्तित्व संपत नाही किंवा नष्टही होत नाही, तर शब्दांच्या आहुतीने शाश्वत सुख देणारी ग्रंथनिर्मितीच होते. आता अशी ही मंत्रगीता ग्रंथ निर्माण होत असतानाच पुन्हा ती कशी स्वीकारा, तर असं तुकाराम पुन्हा एकदा सज्जनांना आवाहन करतात. तर सर्व सज्जन हो पुढे काय म्हणतात ऐका. करुणी मानस एकाग्र हव्यास नेदी बाह्य पैस मना घेवो. करुणी मानस एकाग्र हव्यास नेदी बाह्य पैसा घे मना घेवो. हाच गीतेचा मंत्र सर्वांना देतात की मनापासून तुम्ही याचा स्वीकार करा आणि नुसतं स्वीकार करा नव्हे तर प्राकृत भाषेचं खुसपट काढू नका त्यामध्ये. म्हणून प्राकृत भाषा म्हणून संतीनं करावा अव्हेर असेही म्हणतात. तसे मंत्रगीतेची ग्रंथनिर्मिती पूर्णत्वापर्यंत आली. तुकारामांचे गुरु पांडुरंगाशी असलेले दास्यत्व दाटून आलं. कारण आपण करू का नको प्रत्येकाला असं वाटत असतं, तशीच तुकारामांची भावना होते, पण त्यांच्यातून हे कार्य पूर्णत्वाला आलं आणि ग्रंथपूर्ततेचे यश आराध्य दैवताला अर्पण करतात आणि स्वतःला विठोबाचे किंवा विठ्ठलाचे, पंढरीरायाचे, पांडुरंगाचे दास म्हणून घेणेत स्वतःला धन्यता मानणारे तुकाराम म्हणतात, बघा, झाले 18 अध्याय ज्ञानोपाय चोखट, श्री गुरु पांडुरंग दास पूर्वी आस तुकया. झाले 18 अध्याय ज्ञानोपाय चोखट, श्री गुरु पांडुरंग दास पूर्वी आस तुकया. तसे ज्ञानेश्वरांचे असलेले नातंही सांगायला ते विसरत नाहीत. काय म्हणतात तर, आहे भगवद्गीता पूर्ण अमृतसरिता, एक एक अक्षरात आहे माझा रमाकांत. जो हा सगुण निर्गुण एक रुक्मिणी रमण, तुका म्हणे ज्ञानेश्वरी आत्मपदीची सोयरी. जसे आजच्या श्रवण भक्तांना मी सांगते की मोहे कवळीजे अंतःकरण ह्या मंत्रगीतेचा मोह सर्व श्रवण भक्तांच्या मनात निर्माण होऊ दे, ही तुकाराम चरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी.
आ आ आ क्रोधे देहात्मता बुद्धि हे उपजे, क्रोधे देहात्मता बुद्धि हे उपजे, क्रोधे देहात्मता बुद्धि हे उपजे, क्रोधे देहात्मता बुद्धि हे उपजे. मोहे कवळीजे अंतःकरण, मोहे कवळीजे अंतःकरण. क्रोधे देहात्मता बुद्धि हे उपजे, क्रोधे देहात्मता बुद्धि हे उपजे. मोहे कवळीजे अंतःकरण, मोहे कवळीजे अंतःकरण. तेथुनिया आत्मस्मृतिभ्रंश जाण, तेथुनिया आत्मस्मृतिभ्रंश जाण, स्मृतिभ्रंशे जाण बुद्धिनाश, स्मृतिभ्रंशे जाण बुद्धिनाश. क्रोधे देहात्मता बुद्धि हे उपजे, क्रोधे देहात्मता बुद्धि हे उपजे. मोहे कवळीजे अंतःकरण, मोहे कवळीजे अंतःकरण. मग तेथुनिया पूर्ववत मूढ, मग तेथुनिया पूर्ववत मूढ, मग तेथुनिया पूर्ववत मूढ. आ आ आ आ आ मग तेथुनिया पूर्ववत मूढ, मग तेथुनिया पूर्ववत मूढ, मग तेथुनिया, मग तेथुनिया पूर्ववत मूढ, मग तेथुनिया पूर्ववत मूढ, मग तेथुनिया. आ आ आ आ आ मग तेथूनिया पूर्ववत मूढ मग तेथूनिया पूर्ववत मूढ मग तेथूनिया पूर्ववत मूढ मग तेथूनिया पूर्ववत मूढ होतसे सदृढ म्हणे तुका होतसे सदृढ म्हणे तुका क्रोधे देहात्मता बुद्धी हे उपजे क्रोधे देहात्मता बुद्धी हे उपजे मोहे कवळीजे अंतःकरण मोहे कवळीजे अंतःकरण मोहे कवळीजे अंतःकरण.